नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exclusive STUDY आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आरोग्यसेवक चाळीस टक्के आणि पन्नास टक्के यांचे टेक्निकल प्रश्न आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. आणि मित्रांनो, हे सर्व प्रश्न या ठिकाणी I B P S जो काय पॅटर्न दिलेला आहे त्याच्यानुसार मित्रांनो हे सर्व प्रश्न असणार आहेत. बघा, आता काही जिल्ह्यांची परीक्षा झालेली आहे, काही जिल्ह्यांची व्हायची बाकी आहे. आता काही जिल्ह्यांची परीक्षेचं हॉल तिकीट आलेलंच आहे, तुम्हाला माहिती आहे. बघा, तुम्ही ह्याच्यापूर्वी जे नॉन पेसा किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड जे जिल्ह्यांचे राहिलेले पेपर आहेत ते सोडून जर इतर जिल्ह्यांचे पेपरची परीक्षा दिला असेल तर तुम्हाला मित्रांनो जे काही त्यांनी पोर्शन दिलेला आहे टेक्निकलचा किंवा कुठल्या पण घटकाचा असू दे, जी एस असू दे, मराठी असू दे, इंग्लिश असू दे, सर्व मित्रांनो ज्या जो काही पोर्शन दिलेला आहे त्याच्यानुसारच मित्रांनो प्रश्न येत आहे. त्यामुळे तुम्ही वेगळं काही करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू नका. त्यामुळे बघा, आपण आरोग्य सेवकांच्या चाळीस टक्के आणि पन्नास टक्क्यांचे तांत्रिक घटकाचा आपण अंदाजित प्रश्नाचे विभाजन केलेलं आहे. म्हणजेच हे प्रश्न मित्रांनो, हा हा काय जो टॉपिक आहे किंवा हा, ही जी स्लाईड आहे ही तुमच्याबरोबर मित्रांनो ह्याचे स्क्रीनशॉट काढून ठेवा, जेणेकरून तुमचा अभ्यास करत असताना तुम्ही कोणकोणत्या घटकाचा अभ्यास करायचा राहिलेला आहे हे तुम्हाला या ठिकाणी समजून जाईल आणि त्याच्यावर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी फोकस करा. तर बघा मित्रांनो, अजून मी एक, एक सांगून टाकतो, आपत्ती व्यवस्थापन, अवकाश मोहीम आणि पर्यावरण व्यवस्थापन हे तीन टॉपिक करत असताना मित्रांनो चालू घडामोडी रिलेटेड मित्रांनो तुम्ही अभ्यास करणं या ठिकाणी अतिशय गरजेचं आहे, कारण ते मित्रांनो प्रश्न चालू घडामोडी रिलेटेड येत आहेत. चला आपण मित्रांनो या ठिकाणी प्रश्नांना आपण सुरुवात करूया. बघा, गुरुत्वाकर्षण याच्यावर आपण पाच प्रश्न घेतो, पाच प्रश्न येतील का नाही पण येणार नाहीत, पण दोन ते तीन मित्रांनो डेफिनेटली या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार म्हणजे मिळणार. तर बघा प्रश्न पहा, संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो आणि संयोग परिवर्तन बलाच्या कोणत्या दिशेने होते किंवा हे कार्य काय दिसते. बघा, न्यूटनचे तुम्हाला तीन नियम या ठिकाणी तुम्हाला माहिती पाहिजे, त्या त्यापैकी हे कुठल्या नियमाअंतर्गत ही काय जी व्याख्या आहे ती बसते असं आपलं त्याला विचारायचं आहे. बघा, पहिला नियम, दुसरा नियम, तिसरा नियम आणि ऊर्जा अक्षयतेचा नियम. तर बघा मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बघा संवेग परिवर्तन जर बल प्रयुक्त बला समानुपाती असतो, संवेग परिवर्तन बला दिशेने होते, म्हणजेच ते मित्रांनो या ठिकाणी ते संवेग अक्षयतेचा नियम आपल्याला या ठिकाणी जो संवेग आणि बलाचा संबंध या ठिकाणी तो दाखव दाखवतो. तर मित्रांनो हा या ठिकाणी न्यूटनचा गतिविषयक या ठिकाणी आपल्याला दुसरा नियम या ठिकाणी सांगता येतो, हे आप आपल्याला बरोबर आहे. आणि पहिला नियम काय, तर पहिला नियम मित्रांनो या ठिकाणी जडत्वाचा या ठिकाणी आपल्याला सांगता येतो. मग तिसरा नियम काय, तर तिसरा नियम मित्रांनो या ठिकाणी प्रतिक्रिया बलाचा आहे. बघा प्रश्न असा सुद्धा आहे की न्यूटनने गतिविषयक समीकरणे ही कोणत्या शतकात मांडलेली आहेत. तर मित्रांनो ही गतिविषयक तीन जी समीकरणे न्यूटनने या ठिकाणी सतराव्या शतकात मांडलेली आहेत. मित्रांनो प्रश्न येऊन गेलेला आहे सोळाव्या शतकात, सतराव्या, अठराव्या आणि एकोणीसव्या शतकात. तर मित्रांनो हे पण लक्षात राहू दे तुमच्या की न्यूटनने हे तीन नियम आहेत ना जे सतराव्या शतकात या ठिकाणी ते मांडलेले आहेत. बघा तीन नियम मी कोणकोणते आहेत या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलेलं आहे. बघा बघा शिफ्ट वाईज आपल्याला एक्झाम चालत असल्यामुळे पहिला नियम विचारते, दुसऱ्या शिफ्टला दुसरा नियम, तिसरा नियम, असं मित्रांनो ते काही या ठिकाणी विचारू शकतात. तर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी तुम्ही काय राहिलं पाहिजे. चला तर ते दुसरा प्रश्न पहा, पृथ्वीच्या पृष्ठभागावर पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण या ठिकाणी किती असते असं त्याला विचारायचं आहे.
बघा आपल्याला गुरुत्वीय तर त्वरण म्हणजेच या ठिकाणी स्मॉल जी आपल्याला या ठिकाणी विचारलं विचारलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला ते माहिती पाहिजे. स्मॉल जी आपल्याला विचारलेलं आहे, गुरुत्वीय त्वरण म्हणजे स्मॉल जी असते ते तर विचारलेलं आहे. बघा दहा पॉईंट एट इलेवन मीटर सेकंदचा वर्ग, सात पॉईंट एक्क्याऐंशी मीटर सेकंदचा वर्ग, नऊ पॉईंट पन्नास मीटर सेकंद आणि नऊ पॉईंट एक्क्याऐंशी मीटर सेकंदचा वर्ग. तर गुरुत्वीय त्वरण पृथ्वीच्या पृष्ठभागावर विचारलं. बघा विषुववृत्तावर असू शकते, ध्रुवावर असू शकते, पृथ्वीच्या अंतर्भागात असू शकते. मित्रांनो काही प्रश्न या ठिकाणी येऊ शकतो. शिफ्ट शिफ्ट वाईज एकदम चालत असल्यामुळे एखाद्या याला मी पुन्हा सांगतो की एखाद्या शिफ्टला या ठिकाणी विषुववृत्तावर विचारतील, ध्रुवावर विचारतील, असं मित्रांनो काही ते विचारू शकतात. तर आपल्या पृथ्वीच्या पृष्ठभागावर विचारले तर पृथ्वीच्या पृष्ठभागावर मित्रांनो नऊ पॉईंट एक्क्याऐंशी नऊ पॉईंट एक्क्याऐंशी मीटर सेकंदचा वर्ग मित्रांनो हे पृथ्वीच्या पृष्ठभागावर असतं. तर मित्रांनो नऊ पॉईंट एट असं सुद्धा येईल, ते नऊ पॉईंट एट असं तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. मग विषुववृत्त विषुववृत्तावर किती असतं तर विषुववृत्तावर मित्रांनो साधारण ते कमी असतं, नऊ पॉईंट अठ्ठ्याहत्तर या ठिकाणी असतं तर विषुववृत्तावर. त्याचप्रमाणे ध्रुवावर किती असतं, ध्रुवावर मित्रांनो थोडंफार जास्त असतं, किती असतं नऊ पॉईंट एटी टू मीटर सेकंदचा वर्ग मित्रांनो हे या ठिकाणी असले. ही मित्रांनो व्हॅल्यू तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, पाठच करा मित्रांनो, काहीच अवघड नाही आहे, सोपं आहे मित्रांनो. पण हे मित्रांनो ऑप्शन देताना ते तीनच तीन या ठिकाणी देऊ शकतात तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी. हे मित्रांनो तीन लक्षात ठेवा. तर त्याचप्रमाणे किती असतं बघा पृथ्वीच्या पृष्ठभागावर गुरुत्वीय त्वरण. बघा चंद चंद्रावर किती असतं तर चंद्रावर पृथ्वीच्या एक छेद सहा असते. चंद्रावर किती असतं असं विचारलं, एक छेद तीन असते, एक छेद चार असतं, एक छेद सहा असतं. तर मित्रांनो ते चंद्रावर किती असतं ते पृथ्वीच्या एक छेद सहा इतकी गुरुत्वीय त्वरण असते. हे पण तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. चला पुढचा प्रश्न, जेव्हा एखादी वस्तू पृथ्वीकडे ओढली जाते तेव्हा ते कोणत्या बलाची क्रिया होते? बघा हे सोपा प्रश्न आहे. केंद्रकीय बल, त्याचप्रमाणे गुरुत्वीय बल, त्याचप्रमाणे इलेक्ट्रोमॅग्नेटिक आणि यापैकी नाही. तर मित्रांनो आपल्याला हे ह्याचं उत्तरसुद्धा या ठिकाणी तुम्हाला आलेलं पाहिजे. तर त्याचं उत्तर सांगता येईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, गुरुत्वीय बल. जेव्हा एखादी वस्तू पृथ्वीकडे ओढली जाते तेव्हा ती कोणत्या बलाची क्रिया होते तर मित्रांनो या ठिकाणी गुरुत्वीय बल या ठिकाणी ते कार्य करत असतं, म्हणून तर ती वस्तू तो पदार्थ या ठिकाणी पृथ्वीकडे घेतला जातो, हे तुम्हाला माहिती पाहिजे. ऑप्शन क्रमांक दोन हे आपल्याला बरोबर सांगता येते. चला पुढचा प्रश्न, डॉट डॉट येथे वस्तूचे वजन सर्वात जास्त असते. बघा सर्वात जास्त असते कशावर असते? पृथ्वीच्या ध्रुव पृथ्वीच्या ध्रुवावर असते, पृथ्वीच्या विषुववृत्तावर असते, पृथ्वीच्या अंतर्भागामध्ये असते आणि पृथ्वीच्या पृष्ठभागावर असते. तर या ठिकाणी कोठे जे सर्वात जास्त असते असं आपल्याला त्या त्या ठिकाणी विचारलेलं आहे. तर मित्रांनो ह्याचं उत्तर काय सांगतं, तर ह्याचं उत्तर मी सांगतो पृथ्वीच्या विषुववृत्तावर विषुववृत्तावर या ठिकाणी वजन सर्वात जास्त असते. तर बघा वस्तूचे वजन म्हणजे काय, तर मित्रांनो लक्षात ठेवा वस्तूचे वजन म्हणजेच ते त्या ठिकाणी ते गुरुत्वीय त्वरण असते. तर ते उंचीनुसार तसेच खोलीनुसार ते या ठिकाणी वस्तूचे वजन कमी होत जाते. काय उंचीनुसार आणि खोलीनुसार कमी होत जाते. ध्रुवावर सर्वाधिक असते आणि विषुववृत्तावर त्या ठिकाणी ते कमी असते. या ठिकाणी तुमच्या लक्षात राहणं गरजेचं आहे. वस्तुमान हे सर्वत्र स्थिर असते, वजन मात्र या ठिकाणी बदलत नाही. मी वस्तुमान सांगत नाही मित्रांनो, वजन सांगतोय. वजन मात्र बदलते, वस्तुमान सर्वत्र स्थिर असणार आणि वजन मात्र या ठिकाणी बदलणार नाही. वस्तुमान ही अदिश राशी आहे आणि वजन ही या ठिकाणी सदिश म्हणजे या ठिकाणी स्केलर क्वांटिटी आहे. हे पण मित्रांनो या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवणे या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणजे वस्तू सर्वात जास्त कुठं असते तर ऑप्शन क्रमांक दोन आपल्याला हे या ठिकाणी बरोबर सांगते, पृथ्वीच्या विषुववृत्तावर या ठिकाणी ते असते.
पुढचा प्रश्न, कोणताही पदार्थ पदार्थ द्रवात बुडवला असता ते त्याचे काय होते? बघा कमी काय होते, काय कमी होते? वस्तुमान कमी होते, त्या त्याच ठिकाणी ते आकारमान, वजन आणि यापैकी नाही. तर मित्रांनो काय होते, तर कोणताही पदार्थ द्रवात बुडवला असता तर त्याचे वजन मित्रांनो या ठिकाणी कमी होते. बघा वजन या ठिकाणी कमी होते. बघा प्रश्न थोडेफार सोपे आहेत, बघा काही पण अवघड आहे, बघ तुम्हाला कन्फ्युजन करण्यासाठी मी वस्तुमान, आकारमान, वजन हे मित्रांनो या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा वजनाचे एस I एकक मित्रांनो न्यूटन आहे. वजनाचे एस I एकक या ठिकाणी आपल्याला सांगता येईल, न्यूटन सांगता येईल. आर्किमिडीजच्या तत्वानुसार हे मित्रांनो हे पदार्थाचे जो पदार्थ द्रवात बुडणार किंवा तो तरंगणार किंवा अर्धा बुडणार आणि अर्धा तरंगणार, हे मित्रांनो हे कशा सा साहाय्याने सांगितलं तर आर्किमिडीज जे तत्व आहे तर ते त्या त्याच्यानुसार ते मित्रांनो ते कार कार्य करत असते. पदार्थ द्रवात बुडवला असं त्याचे वजन कमी होते, मात्र त्याचे वस्तुमान व आकारमान या ठिकाणी सारखेच राहते. मित्रांनो बघा लक्षात ठेवा, पदार्थ द्रवात बुडवला त्याचे वजन कमी होत असते, मात्र त्याचे वस्तुमान आणि आकारमान या ठिकाणी ते सारखेच मित्रांनो या ठिकाणी राहत असते. हे मित्रांनो थोडेफार महत्त्वाचे कन्सेप्ट आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा आणि ते जास्तीत जास्त रीड करा, त्यामुळे तुमच्या ते लक्षात राहील. बघा आपला मित्रांनो एकदा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही आपलं चॅनल जर प्रथमच पाहत असाल मित्रांनो आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. बघा व्हिडिओ बघण्यापूर्वी आप आमचे जे पाठीमागचे व्हिडिओ आहेत तेच तुम्ही मित्रांनो आवर्जून पहा. मित्रांनो सर्व व्हिडिओ I B P एसने जो काय पोर्शन दिला आहे त्याच्यानुसार मित्रांनो या ठिकाणी बनवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी फायदा झालेला आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा या ठिकाणी त्याचा फायदा घ्या. बघा अजून मी महत्त्वाची गोष्ट सांगतो, एक्झाममध्ये मित्रांनो या ठिकाणी पाच ऑप्शन असणार आहेत, पण मी मात्र या ठिकाणी चार ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहे, पण एक्झाममध्ये मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी पाच ऑप्शन या ठिकाणी असणार आहे. मग मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण म्हणजे आवर्त सारणी पिरियडिक टेबलवर या ठिकाणी पाच प्रश्न आपण घेतलेले. बघा महत्त्वाचे जे टॉपिक आहेत त्याच्या मित्रांनो आपण जास्तीत जास्त फोकस करण्याच्या या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. बघा लिथियम म्हणजे जलाची प्रत्यक्ष अणुवस्तुमान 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 किती आहे? बघा सिक्स पॉईंट नाईन, सहा पॉईंट पाच, सहा पॉईंट सहा आणि सहा पॉईंट आठ. तर मित्रांनो लिथियमचं किती आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक आपल्याला सांगता येईल लिथियमचं मित्रांनो सहा पॉईंट नऊ आपल्याला अणुवस्तुमान या ठिकाणी सांगता एक सांगता येते. मित्रांनो असे या ठिकाणी प्रश्न येऊ शकतात, लिथियमची किती, सोडियमची किती, पोटॅशियमची किती. मित्रांनो ते तुम्हाला या ठिकाणी पिरियडिक टेबल मित्रांनो या ठिकाणी पाठ करणं गरजेचं आहे, कारण एक ते दोन प्रश्न डेफिनेटली मित्रांनो या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळू शकतो. बघा शून्य संयोजी असलेला गण कोण कोणता? बघा शून्य संयोजी असलेला या, या ठिकाणी गण तो विचारतोय, अठरावा गण, विसावा, तेविसावा आणि एकोणीसावा गण. तर बघा मग तो एकूण गण किती आहेत हे असं सुद्धा मित्रांनो या ठिकाणी प्रश्न येऊ शकतो की एकूण गण किती आहेत. तर बघा सर्वांना माहिती आहे एकूण गण गण मित्रांनो अठरा मग वीस, एकोणीस, वीस, तेवीस, एकोणीस द्यायचं काय कारण नाही, पण मित्रांनो तुम्ही याला कन्फ्यूज करण्यासाठी आपण ते दिलेलं आहे, पण अठरा येईल ऑप्शनमध्ये, सतरा, सोळा असं जवळजवळ ते देतील. एक्झाममध्ये मित्रांनो तुम्हाला कन्फ्युजन करण्यात या ठिकाणी तो काम करणार आहे. तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे मित्रांनो शून्य संयोजी असलेला गण कोणता? तर मित्रांनो शून्य संयोजी असलेला गण आपल्याला या ठिकाणी अठरावा गण आपल्याला या ठिकाणी तो सांगता येतो. शून्य गण मित्रांनो अठरावा गण मित्रांनो त्याच्यामध्ये निष्क्रिय वायू असतात, जसे की बघा helium, neon, argon, krypton, xenon, radon. मित्रांनो असे महत्त्वाचे जे जे आहेत इलेक्ट्रॉन महत्त्वाची जी मूलद्रव्य आहेत ते मित्रांनो अठराव्या गणात असतात. तो मित्रांनो अठरावा गण मित्रांनो निष्क्रिय वायू असलेला गट आहे. मित्रांनो महत्त्वाचे मी सांगितलेलं आहे बघा, पहिला गण करा, अठरावा गण करा, मित्रांनो तेच विचारतील. किंवा सर्वात जी तळाशी असलेली जी श्रेणी आहे तळाशी तुम्ही पिरियॉडिक टेबल जर पाहिला असेल तर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला पा पाहण्यात येईल सर्वात शेवटची श्रेणी एफ खंडामध्ये असलेली लॅथिनाईट आणि लॅथिनाईटची असलेली श्रेणी त्याच्यामध्ये असलेली महत्त्वाची मूलद्रव्य सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही पाठ करा. आणि एस पी डी आणि एफ खंड हे मध्ये सुद्धा मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. मेंडेलिव्ह आणि प्रिन्सिपल्स ऑफ केमिस्ट्री हे पुस्तकं केव्हा लिहिले? बघा डेफिनेटली मित्रांनो असे एका दुसरा प्रश्न येऊ शकतो. तर ह्या हे उत्तर कुठनं काढलं, हा प्रश्न कुठनं काढला? बघा सर्वांना माहिती आहे की बाबा हा पु पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे, पण साल वगैरे येऊ शकतं मित्रांनो, कारण ते स्टेट बोर्डामधले ॲज it is या त्या ठिकाणी ते कॉपी करतात. तर बघा प्रिन्सिपल्स ऑफ केमिस्ट्री हे पुस्तक महत्त्वाचं आहे, ते के मेंडेलिव्ह याने लिहिलेलं आहे, हे पण लक्षात ठेवा. डिमित्री मेंडेलिव्ह हा रस रशियाचा रसायनशास्त्रज्ञ, हे पण तुम्ही या ठिकाणी ते लक्षात ठेवा. हा रशियन होता. अठराशे अडुसष्ट, अठराशे सत्तर, अठराशे एकोणसत्तर आणि अठराशे एकाहत्तर मित्रांनो सर्व मी ऑप्शन या ठिकाणी ते जवळपास दिलेले आहेत. तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे अठराशे अडुसष्ट. अठराशे अडुसष्ट रोजी या ठिकाणी त्यांनी ते पुस्तक लिहिले लिहिलेले होते. फक्त हे साल लक्षात ठेवण्यात चालते, पण मेंडेलिव्ह आणि प्रिन्सिपल ऑफ केमिस्ट्री आणि तो मेंडेलिव्ह हा रशियन होता, हे पण मित्रांनो तो तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न, कोणते अठराव्या गणातील मूलद्रव्य आहे? बघा सोडियम, क्लोरीन, एफ आणि निऑन. तर मित्रांनो मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अठराव्या गणात असलेले महत्त्वाचे जे मूलद्रव्य मी तुम्हाला मगाशी सांगितले होते ते मित्रांनो असा या ठिकाणी प्रश्न येऊ शकतो. हा प्रश्न मित्रांनो सुरुवातीला जी सुरुवातीच्या काळात जी परीक्षा झाली होती आरोग्यसेवक चाळीस टक्के पन्नास टक्के त्याच्या मित्रांनो एका दुसऱ्या त्या शिपला आलेला होता. तर बघा याचं उत्तर आपल्याला ऑप्शन क्रमांक चार निऑन सांगता येईल. निऑन हा मित्रांनो या ठिकाणी अठराव्या गणात आहे. तर अठराव्या गणात अजून कोण कोण आहे? ते हेलियम आहे, निऑन आहे, argon, krypton, xenon, radon. Neon मित्रांनो हे उत्तर सांगता येईल ऑप्शन क्रमांक चार अठराव्या गणातील तो मूलद्रव्य आहे. पुढचा प्रश्न, लिथियम व पोटॅशियम हे डोब डोबेरायनाचे त्रिके आहेत. बघा डोबेरायनाची महत्त्वाची जी त्रिके आहेत ती सुद्धा मित्रांनो तुम्हाला पाठ करणं किंवा लक्षात ठेवणं या ठिकाणी गरजेचं आहे, कारण मित्रांनो त्रिके येऊ शकतात, सोपा प्रश्न आहे, त्रिके येऊ शकतात. त्यामुळे त्यानं काय काय केलं बघा डोबेरायने काय केलं तर मित्रांनो डोबेरायनाची जे त्रिकाचा गट आहे त्यानं काय केलं तर अणु त्रिकामधल्या मधल्या मूलद्रव्याचे अणुवस्तुमान हे साधारण अन्य दोन मूलद्रव्याच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी एवढे होते असं त्यानं सांगितलं होतं. मग त्यानं काय केलं या डोबेरायनंतर मित्रांनो एकूण त्याने पंधरा मूलद्रव्य शोधले. किती साधा सोपा प्रश्न येईल, पंधरा मूलद्रव्य त्याने त्या ठिकाणी शोधले होते आणि एकूण पाच गट केले होते, पाच ग्रुप त्याने या ठिकाणी केले होते. त्यातला एक हा विचार आहे की आपल्याला लिथियम आणि पोटॅशियम असले त्यातले ट्रिक त्रिक कुठला आहे, तर मित्रांनो त्याचा ऑप्शन आपल्याला सोडियम ऑप्शन क्रमांक तीन आपल्याला सांगता आहे. असं महत्त्वाचे महत्त्वाचे जे ग गट आहेत ते मित्रांनो या ठिकाणी तुम्ही करून करून ठेवा. स्टेट बोर्डात मित्रांनो सर्व काही या ठिकाणी ते दिलेलं आहे. बघा महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो, त्यामुळे ती प्रश्न किंवा तुम्ही जसंच करण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ मित्रांनो आवर्जून पहा, तुमच्या मित्रांना जे काही परीक्षा द्यायचे राहिलेले आहेत त्यांना सुद्धा मित्रांनो आपला हा व्हिडिओ एकदा शेअर करा. बघा रासायनिक अभिक्रिया व त्याची समीकरण याच्या या ठिकाणी पाच प्रश्न.
लोखंडाचे पत्रे गंजू नयेत म्हणून त्याच्यावर कोणता कोणत्या धातूचा थर दिला होता? अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो हा. पोटॅशियम, सोडियम, मॅग्नेशियम आणि जस्त. बघा, लोखंडाचे पत्रे गंजू नयेत म्हणून या ठिकाणी काय दिलं होतं मित्रांनो? दस जस्ताचा जस्ताचा या ठिकाणी तो थर दिला जातो. महत्त्वाचा प्रश्न, सोपा प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघा, खालीपैकी दुहेरी विस्थापन असणारी अभिक्रिया कोणती आहे? बघा, प्रश्न असेच येणार आहेत मित्रांनो. रासायनिक अभिक्रियावरची अभिक्रिया देतील चार ज्या अभिक्रिया आहेत, दुहेरी विस्थापन, अपघटन, संयोग संयोग अभिक्रिया वगैरे ज्या चार रिॲक्शन आहेत, सॉरी चार ज्या अभिक्रिया आहेत त्याच्या मित्रांनो व्याख्या विचारतील, व्याख्यानं उदाहरणं विचारतील किंवा उदाहरणावरून या ठिकाणी त्यांनी व्याख्या किंवा ती कोणत्या प्रकारची अभिक्रिया मित्रांनो हेच प्रश्न मित्रांनो या ठिकाणी येणार आहेत. आणि तुम्ही पण मित्रांनो असेच करणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर मित्रांनो दुहेरी अपघटन सॉरी दुहेरी विस्थापन डबल डिस्प्लेसमेंट ही कुठल्या प्रकारची अभिक्रिया आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार आपल्याला सांगता येईल ती मित्रांनो दुहेरी विस्थापनाची आपल्याला अभिक्रिया या ठिकाणी सांगता येते. बघा या ठिकाणी संतुलित सास रासायनिक अभिक्रिया विचारले मित्रांनो. हा प्रश्न थोडाफार अवघड सुद्धा शकतो, पण आपण स्टेट बोर्डात आपण या ठिकाणी तो ॲज it is ते उचललेला आहे. तर मित्रांनो ह्याचं उत्तर सांगता येईल ऑप्शन क्रमांक तीन, संतुलित रासायनिक समीकरण विचारले तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन. हे तुम्ही स्टेट बोर्डातून या ठिकाणी पाहून घेऊ शकता. पुढचा प्रश्न, फेरस सल्फेटचे फेरिक सल्फेटमध्ये रूपांतर ही कोणत्या प्रकारची अभिक्रिया आहे? बघा फेरस सल्फेटची फेरिक सल्फेट कोणती रूपांतराची अभिक्रिया आहे? तर ऑक्सिडीकरण, विस्थापन, अपघटन आणि क्षपण. तर ह्याचं काय सांगता येईल उत्तर उत्तर आपल्याला? तर मित्रांनो ह्याचं उत्तर सांगता येईल आपल्याला ऑक्सिडीकरण ही या ठिकाणची अभिक्रिया आहे. ऑक्सिडीकरण ऑप्शन क्रमांक एक हे आपल्याला या ठिकाणी सांगता येते. बघा एका दुसरा साधा प्रश्न येईल की बाबा एकूण रासायनिक अभिक्रिया किती आहे? तर संयोग अभिक्रिया आहे, अपघटन आहे, विस्थापन आणि दुहेरी विस्थापन अभिक्रिया आहे. मित्रांनो त्यापैकी ऑक्सिडीकरणची अभिक्रिया आहे. संयोग अभिक्रिया काय बघा, कॉम्बिनेशन म्हणायचं त्याला. तर जेव्हा दोन किंवा अधिक पदार्थ एकत्र येऊन एकच उत्पादित मिळते किंवा एकच प्रोडक्ट मिळते तेव्हा त्याला मित्रांनो संयोग अभिक्रिया असं म्हटलं जातं. त्यानंतर अपघटन अभिक्रिया सांगतो, एकाच संयुगाचे अपघटन होऊन दोन किंवा जास्त उत्पादित तयार होतात त्याला मित्रांनो अपघटन म्हणजे डिकम्पोजिशन रिॲक्शन असं त्याला म्हटलं जातं. त्यानंतर विस्थापन एक आहे म्हणजे त्याला डिस्प्लेसमेंट रिॲक्शन म्हणायचं. संयुगातील कमी क्रियाशील असलेल्या मूलद्रव्य जास्त क्रियाशील असलेले मूलद्रव्य काढून टाकते तेव्हा त्याला या, या ठिकाणी विस्थापन म्हणायचं. आणि दुहेरी विस्थापन काय, ही दुहेरी विस्थापन मित्रांनो विस्थापनासारखीच असते पण त्या, त्या ठिकाणी दोन्ही बाजूने ती घडत असते. हे मित्रांनो हे महत्त्वाचे मी तुम्हाला व्याख्या या ठिकाणी सांगितलेल्या आहे. तर ऑक्सिडीकरण काय, तर मित्रांनो ऑक्सिडीकरण काय म्हणजे त्या अभिक्रिया ऑक्सिजन मिसळ मिसळला जातो, ऑक्साईड तयार होतात आणि ही अभिक्रियामध्ये ऑक्सिडीकरण अभिक्रियेत काय होतं तर मित्रांनो इलेक्ट्रॉन गमावतो. इलेक्ट्रॉन गमावतो म्हणजेच काय, ऑक्सिडीकरण असणारे ऑक्सिडेशन मित्रांनो हे धातू असतात. हे पण मित्रांनो या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, कार्बन डायऑक्साईड बघा म्हणजे काय, बघा असं दिले देतात बरं का प्रश्न असे वेगळ्या प्रकारचे. मुळे चुन्याची निवळी दुधी होते, वासहीन आहे, रंगहीन आहे आणि बाबत सर्व प्र पर्याय या ठिकाणी ते बरोबर आहे. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार कार्बन डायऑक्साईड मित्रांनो हे चुन्यामध्ये निव निवळी दुधी होते, वासहीन आहे कार्बन डायऑक्साईड आणि रंगहीन आहे. तर मित्रांनो हे सर्व मित्रांनो आपल्या आपल्याला ऑप्शन बरोबर सांगता, ऑप्शन क्रमांक चार हे या ठिकाणी आपल्याला बरोबर सांगता येते. पुढचा प्रश्न, विद्युत धारेचे परिणाम याच्यावर मित्रांनो या ठिकाणी पाच प्रश्न आपण घ्यायचा प्रयत्न केलेला आहे.
बघा, घटलेले एकूण कार्य घडलेले एकूण कार्य व स्थानांतरित झालेले एकूण प्रभार यांचे गुणोत्तर काय दर्शवते? बघा, विद्युत विभवांतर, विद्युत ऊर्जा, विद्युत जनित्र आणि जूल. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, विद्युत विभवांतर. एकूण प्रभार झालेले कार्य आणि स्थानांतर एकूण झालेले प्रभार यांचे विद्युत विभवांतर आपल्याला या ठिकाणी तो दर्शवतो. पुढचा प्रश्न, किलोवॅट तासमध्ये व्यक्त केली जाणारी भौतिक राशी म्हणजे कुठली असते ती? बघ, किलोवॅट तासमध्ये विद्युत ऊर्जेचे नियंत्रित करणारा घटक, विद्युत रोधक नियंत्रित करणारा घटक, विद्युत वाहक नियंत्रित करणारा घटक आणि विद्युत ऊर्जा नियंत्रक नियंत्रित करणारा घटक. तर मित्रांनो ह्याचं उत्तर आपल्याला विद्युत ऊर्जा नियंत्रित करणारा घटक म्हणजेच या ठिकाणी त्याला किलोवॅट तासमध्ये. बघा, हा महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, वेगळ्या प्रकारचा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. विद्युत ऊर्जा नियंत्रित करणारा घटक म्हणजेच किलोवॅट तासमध्ये व्यक्त केली जाणारी एक भौतिक राशी आहे. ओहममध्ये व्यक्त केली जाणारी भौतिक राशी कोणती? बघा, म्हणजे काय ते असं विचारलं. बघा, ओहमचं मित्रांनो एक प्रकार ते ओहम कुठल्या ह्याचं ते हे आहे, एकक आहे ते मित्रांनो आपण या ठिकाणी त्याला विचार विचारलेला आहे. पण मित्रांनो ज्याला प्रश्न समजला तो मित्रांनो या ठिकाणी तो उत्तरापर्यंत या ठिकाणी सहज जाणार आहे. ओहममध्ये व्यक्त केल्या जाणारी कुठली राशी तर मित्रांनो विद्युत रोधक असते. बघा, प्रश्न असे वेगळ्या प्रकारचे ये यायला लागलेले आहेत म्हणून आपण या ठिकाणी तो प्रश्न दिलेले आहेत. बऱ्याच विद्यार्थी मित्राकडून आपला प्रश्न आलेले आहेत, कशा प्रश्न विचारतो. बघा, प्रश्न आपण अशा विद्यार्थ्यांचे घेतलेले आहेत जेणेकरून तो प्रश्न व्यवस्थित सांगेल आणि व्यवस्थित तो आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करेल. असे मित्रांनो अशाच मित्रांनो म्हणजे काही विद्यार्थी मित्र आहेत एम पी एस सी करणारे, त्यांच्याकडून आपण प्रश्न या ठिकाणी ते कलेक्ट केलेले आहेत. बघा, विद्युत प्रवाह निर्माण करण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? बघा, विद्युत चलित्र, गॅल्व्हॅनोमीटर, व्होल्टमीटर आणि विद्युत विद्युत जनित्र. विद्युत प्रवाह मित्रांनो निर्माण करण्यासाठी विद्युत जनित्र या ठिकाणी ते उपकरण वापरलं जातं. ऑप्शन क्रमांक चार हे आपल्याला या ठिकाणी बरोबर सांगता येते. पुढचा प्रश्न, विद्युत चुंबकीय प्रवर्तन म्हणजे काय? तर बघा, विद्युत वाहकाचे प्रभारित होणे, कुंडलातून विद्युत प्रवाह गेल्यामुळे चुंबकीय क्षेत्र निर्माण होणे, चुंबक आणि कुंडल यांच्यातील सापेक्ष गतीमुळे कुंडलामध्ये विद्युत धारा निर्माण होते, विद्युत चलितातील कुंडलाचे असाभोवती फिरणे. तर ह्याचं उत्तर सांगता येईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, चुंबक आणि कुंडल यांच्यातील सापेक्ष गतीमुळे कुंडलामध्ये विद्युत धारा निर्माण होते, ह्यालाच मित्रांनो विद्युत चुंबकीय प्रवर्तन या ठिकाणी असं त्याला म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक तीन महत्त्वाचा प्रश्न होता. हा प्रश्न जर तुमच्या ॲडमध्ये नसेल, नोट्समध्ये नसेल तर मित्रांनो हा या ठिकाणी तो तुमच्या लिहून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे पुढच्या एक्झाम्स या ठिकाणी तो तुम्हाला फायदा होऊ शकतो. बघा, आपत्ती व्यवस्थापन ह्याच्यावर मित्रांनो पाच प्रश्न. बघा, आपत्ती व्यवस्थापन प्रश्न पाच प्रश्न घेण्याचं कारण काय? बघा, आता पाहू आता लेटेस्ट बऱ्याच या ठिकाणी काही महत्त्वाच्या आपत्ती या ठिकाणी घडलेल्या आहेत, तर मित्रांनो म्हणून येऊ शकतो प्रश्न, म्हणून आपण या ठिकाणी ते आपत्तीवर घेत घेतलेले आहे. बघा, एन डी आर एफची या ठिकाणी स्थापना केव कोणत्या साली झालेली आहे? बघा, येऊ शकतो असा प्रश्न स्थापना वगैरे. तर एन डी आर एफची स्थापना मित्रांनो दोन हजार सहा दोन हजार सहा साली झालेली आहे.
एन डी आर एफ दोन हजार सहा साली. हे जे देश पातळीवरचे अध्यक्ष, राज्य पातळीवरचे, तालुका, जिल्हा, गाव, ग्राम पातळीवरचे अध्यक्ष मित्रांनो प्रश्न विचारून झालेले आहेत. तर मित्रांनो स्थापना वगैरे प्रश्न हा येऊ शकतो. आपत्ती व्यवस्थापन कायदा कोणत्या साली अंमलात आला? तर कोणत्या साली अंमलात आला? तर मित्रांनो तो दोन हजार पाच साली या ठिकाणी तो अंमलात आला होता. बघा कायदा पहिला आला अस्तित्वात, त्यानंतर एन डी आर एफ या ठिकाणी ती स्थापना झाली होती. हे पण मित्रांनो असं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. जोडा लावा वगैरे असं या ठिकाणी तो येऊ शकतो. गाव पातळीवर आपत्ती व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कोण असतात? बघा सरपंच, उपसंप सरपंच, ग्रामसेवक आणि सदस्य. बघा गाव पातळीवर असताना व्यवस्थापन समितीचे सदस्य मित्रांनो सोपा प्रश्न आहे. तर मित्रांनो त्याचे ऑप ते जे असतात मित्रांनो सरपंच, सरपंच असतात बरं का, लक्षात ठेवा, सरपंच या ठिकाणी ते अध्यक्ष असतात. आपात आपत्तीग्रस्तांना किंवा आपातस्तांना आवश्यक को आवश्यक ती कोणत्या वस्तू पुरवठ्यामुळे आपत्तीचे परिणाम कमी करता येतो? अन्न पुरवठा, पिण्याचे पाणी, जीवनावश्यक वस्तू आणि खर्चा खर्चासाठीचे पैसे. बघा सर्व ऑप्शन या ठिकाणी थोडेफार सिमिलर तुम्हाला या ठिकाणी ते वाचू वाटू शकतात, पण बघा त्यात त्यात तुम्हाला एकदम जवळचा फिट होणार ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. बघा अन्न पुरवठा पण गरजेचा आहे, पिण्याचे पाणी पण गरजेचं आहे, जीवनावश्यक वस्तू आणि खर्चासाठी पैसे हे पण सुद्धा मित्रांनो ठेवायला लागणार आहे. पण मित्रांनो त्यातल्या त्यात चांगला ऑप्शन म्हणणार म्हणजे मित्रांनो जीवनावश्यक वस्तू. जीवनावश्यक वस्तूमध्ये मित्रांनो सर्वच या ठिकाणी वस्तू किंवा सर्वच काही घटक मित्रांनो या ठिकाणी येतात, म्हणून मित्रांनो जीवनावश्यक वस्तू हा महत्त्वाचा आपल्याला या ठिकाणी तो ऑप्शन आपल्याला सांगता येईल. असं मित्रांनो ऑप्शन लगेच निवडा. बघा मी अन्न पुरवठा, पिण्याचे पाणी सुरुवातीने द्या, म्हणजे काही विद्यार्थी बघा अन्न पुरवठा हे त्यांना वाटू शकतात किंवा खर्चाचे पैसेसुद्धा महत्त्वाचे वाटू शकतात, पण जीवनावश्यक वस्तूमध्ये सर्वच घटक येत असल्यामुळे मित्रांनो ते तो ऑप्शन या ठिकाणी तो आपल्याला जास्त बरोबर सांगता येतो. पुढचा प्रश्न, दोन हजार चौदा साली माळीण तालुका आंबेगाव जिल्हा येथे पुणे मोठे होऊन दरड कोसळली होती. बघा काय येतो, बघा हा प्रश्न सोपा आहे, भूकंप, वादळ, भूस्खलन आणि बदल. तर मित्रांनो या ठिकाणी त्याला भूस्खलन या ठिकाणी त्याला झालं होतं. बऱ्याच जणांना माहिती आहे की काय झालं होतं. बघा ही दोन हजार चौदा साली लक्षात ठेवा, हे माळीण आंबेगाव जिल्हा पुणे हे मित्रांनो हे सर्व लक्षात ठेवा. आता लेटेस्ट म्हणजे कुठली रायगड जिल्ह्यात एक बघा पाठीमागच्या वर्षी जुलै तेवीसमध्ये काहीतरी एक्झॅक्टली डेट मला सांगता येते, पण जुलैमध्येच काहीतरी झाली होती ती, पण ते पण तिथं पण मित्रांनो या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये मोठी दुर्घटना या ठिकाणी झाली होती, भूस्खलनासारखीच होती ती पण मित्रांनो डेट वगैरे तुम्ही लक्षात ठेवा, रायगड जिल्ह्यातच झाली होती ती. काहीतरी खालापूर तालुका होता वाटतं एक्झॅक्टली, पण मला तालुका आणि डेट पण लक्षात येणार, पण खालापूरच असावा आणि जुलै दोन हजार तेवीसमध्ये ती घटना घडली होती पाठीमागच्या वर्षी, या वर्षी नाही. बघा ओळख सूक्ष्म जीवशास्त्राचे जे मित्रांनो या ठिकाणी पाच प्रश्न. कचरा व्यवस्थापन व प्रदूषण नियंत्रणासाठी कशाचा वापर केला जातो? बघा बायोगॅस, कंपोस्ट, व्हिनेगर आणि सूक्ष्मजीव. तर यासाठी कशाचा वापर केला जातो मित्रांनो? त्याला सूक्ष्मजीव ह्याचा यासाठी वापर केला जातो. बघा बायोगॅस काय येणार नाही, कंपोस्टिंग कंपोस्टिंग व्हिनेगर वगैरे, व्हिनेगर तर काय येत नाही, पण सूक्ष्मजीव मित्रांनो या ठिकाणी त्याचा व्यवस्थापन आणि प्रदूषण नियंत्रणासाठी वापर केला जातो. पुढचा प्रश्न, गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा. बघा Lactobacillus lactis, Bifidobacterium bifidum, Lactobacillus cremoris आणि स्ट्रेप्टोकॉकस थर्मोफिलस. तर मित्रांनो ह्याचं उत्तर काय सांगता येईल? तर ह्याचं उत्तर मित्र सांगतो आपल्याला बायफिडोबॅक्टेरियम बायफिड हा गटात न बसणारा हे आपल्याला वेगळा शब्द आपल्याला या ठिकाणी सांगता येतो. बघा ऑड मॅन आउट किंवा सहसंबंध ओळखा असे मी प्रश्न बरेच घेतलेले आहेत. त्यामुळे तुम्ही असं म्हणू नका बाबा असा प्रश्न वेगळा आला, तर बघा सहसंबंध वगैरे ते विचारून झालेला आहे किंवा ते आता नवीन काय तर करायचा प्रयत्न करतोय म्हणून ते प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले नाही किंवा पुढे पुढे ते असले तर घेतले असते ते तुम्हाला पाहायलासुद्धा मिळतील. पण बायफिडोबॅक्टेरियम बायफिड हा वेगळा घटक तुला सांगता येतो. पुढचा प्रश्न, वाईन व सिडार तयार करण्यासाठी वापरला जाणारा सूक्ष्मजीव कोणता? बघा सॅक्रोमायसिस, ॲसिडोबॅक्टेरिया, केफिस, एक्विफिसी आणि रेम्फामसिन. तर बघा रेम्फामसिन तर काय येत नाही, त्यामुळे ऑप्शन ते एलिमिनेट करून टाका. राहतात काय तर सॅक्रोमायसिस, ॲसिडोबॅक्टेरिया आणि एक्विफिसी. तर मित्रांनो वाईन आणि सिडार तयार करण्यासाठी तर काय वापरतात तर ते सॅक्रोमायसिस सेरिवेसी हे मित्रांनो या ठिकाणी वापरलेला सूक्ष्मजीव आहे, महत्त्वाचा सूक्ष्मजीव आहे वाईन आणि सिडार बनवण्यासाठी. मग खालीलपैकी जैव विघटनशील प्लास्टिकमधील रासायनिक कोणते? बघा पॉलीलॅक्टिक ॲसिड, केफिर, प्रोटीएज आणि ॲस्परजिलस ओरायझी. तर प्लास्टिकमध्ये रसायन विचारलं आपल्याला तर ते कोणतं सांगता येईल? तर मित्रांनो पॉलीलॅक्टिक ॲसिड, ऑप्शन क्रमांक एक पॉलीलॅक्टिक ॲसिड हे मित्रांनो प्लास्टिकमधले रसायन आहे. पुढचा प्रश्न, शाकाहारी चीज बनवण्यासाठी वापरण्यात येणारे विकर खालीलपैकी कोणते आहे? बघा ही सर्व प्रश्न आहे ना मित्रांनो बऱ्यापैकी स्टेट बोर्डाशी रिलेटेड प्रश्न आपण आहेत, ते जर तुम्ही वाचला नववी आणि दहावीचं तर मित्रांनो तुम्हाला पस्तीस प्लस मार्क मित्रांनो या ठिकाणी डेफिनेटली पडणार म्हणजे पडणार. तर मित्रांनो तिथून प्रश्न येत आहेत आणि तिथून तुम्ही करायचं असेल तर ते करा. तर शाकाहारी चीज बनवण्यासाठी येणारे घटक कोणते? तर मित्रांनो ते प्रोटीएज आहे, प्रोटीएज आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. बघा पेशी विज्ञान आणि जैवतंत्रज्ञान, कोणती जैवतंत्रज्ञान ते क्लोनिंग नंतरची क्रांतिकारी घटना होय. बघा क्लोनिंग क्लोनिंग नंतरची आहे. क्लोनिंग म्हणजे काय ते माहिती आहे, डॉली मेंढीची आहे बघा, एकोणीसशे शहाण्णव साली जी डॉली मेंढी बनवली होती ती क्लोनिंग. त्यानंतरची कोणता मग मानवी जनुक प्रकल्प, डी एन एचा शोध, मूल पेशी संवर्धन, दिलेले सर्व पर्याय या ठिकाणी बरोबर. तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन मूल पेशी संवर्धन हा मित्रांनो क्रांतिकारी घटना. बघा बऱ्याच जणांना सर्व ऑप्शन बरोबर वाटू शकतात, पण मित्रांनो मूल पेशी संवर्धन हीच एक महत्त्वाची घटना होय. पुढचा प्रश्न, इन्सुलिन तयार होण्याच्या संबंधित विकार कोणते? कॅन्सर, मधुमेह, विषाणू संक्रमण आणि ठेंगूपणा. बघा इन्सुलिन म्हणजे काय बऱ्याच माहिती आहे तुम्हाला, सोपा प्रश्न होता. इन्सुलिन तयार होण्याच्या संबंधित विकार म्हणजे या ठिकाणी मधुमेह आहे, ऑप्शन क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, गर्भधारणेनंतर चौदाव्या दिवसापासून पेशी कोणत्या प्रक्रियेला सुरुवात होते? बघा वाढीला, विशेषीकरणाला, विकासाला आणि विभाजनाला. तर चौदा गर्भधारणेनंतर चौदाव्या दिवसापासून, हा चौदावा दिवस मित्रांनो लक्षात ठेवा, चौदावा दिवस त्याला पेशी विशेषीकरणाला या ठिकाणी सुरुवात होते, ऑप्शन क्रमांक दोन. असा प्रश्नाचा प्रश्न येईल की गर्भधारणेनंतर विशेषीकरणाला सुरुवात कोणत्या दिवसापासून होते? तर मित्रांनो त्याचं उत्तर राहील चौदावा दिवस. हे पण असं मित्रांनो प्रश्न थोडंफार ऑप्शन बदलून किंवा हे प्रश्नाचा रचना बदलून प्रश्न या ठिकाणी तो येऊ शकतो. पुढचा प्रश्न, ट्रान्सप्लांटेशन ह्युमन ऑर्गन ॲक्ट हा केव्हा सुरू करण्यात आला? एकोणीसशे पंच्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव आणि एकोणीसशे सत्त्याण्णव. तर मित्रांनो तो एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचा ॲक्ट आहे.
एकोणीसशे चौऱ्याण्णव. असे महत्त्वाचे एका दुसरे ॲक्ट येत आहेत, त्यामध्ये ॲक्ट करून टाका. ॲक्ट महत्त्वाचे म्हणजे की ॲक्ट तसं भरपूर आहेत, पण हा हे स्टेट बोर्डमध्ये ॲक्ट आहेत, त्यामुळे तेच करा. कोणत्या साली भारत सरकारने राष्ट्रीय जैव तंत्रज्ञान मंडळाची स्थापना केली? कुठला स्टेट बोर्ड, दुसरं काही घेतलेलं नाही, आपण स्टेट बोर्डाची या ठिकाणी आपण फॉलो करत आहोत. तर राष्ट्रीय जैवतंत्रज्ञान मंडळाची स्थापना मित्रांनो कधी झाली तर एकोणीसशे ब्याऐंशी साली ती स्थापना करण्यात आली. बघा ऑप्शन त्या ठिकाणी तुम्हाला जवळ पाहायला मिळणार म्हणजे मिळणार. बघा त्र्याऐंशी, ब्याऐंशी, एक्क्याऐंशी असे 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 ऑप्शन तुम्हाला येतील. मी थोडेफार तरी लांब दिलेले आहेत, पण तिथं मात्र तुम्हाला एक्झॅक्टली तुम्हाला साल माहिती पाहिजे. डेट माहिती नसली चालेल, पण साल तर मित्रांनो लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न उष्णता हीटवर या ठिकाणी आपण पाच प्रश्न. हवेतील पाण्याच्या वाफेचे प्रमाण कोणत्या राशीच्या साहाय्याने मोजले जाते? बघा हवेतील पाण्याचे जे काय प्रमाण असतं ते कोणत्या राशीच्या साहाय्याने मोजलं जातं तर मित्रांनो ते निरपेक्ष आर्द्रतेनुसार त्या ठिकाणी ते मोजलं जातं. पुढचा प्रश्न, पाण्याच्या बाष्पनाचा विशिष्ट अप्रकट उष्मा किती? बघा हे तर तुम्हाला या ठिकाणी पाठच पाहिजे, त्यामुळे ह्याच्यात काय असं वेगळं सांगता येत नाही. अपर अप्रकट उष्मा किती असेल तर त्याचं उत्तर सांगता येईल मित्रांनो आपल्याला ऑप्शन क्रमांक एक, पाचशे चाळीस किलो कॅलरी पर ग्रॅम. पाचशे चाळीस किलोग्रॅम हा हा आपल्याला पाण्याच्या बाष्पनाचा विशिष्ट अप्रकट उष्मा आपल्याला सांगता येतो. पुढचा प्रश्न, बर्फ किंवा पाणी असा पदार्थ आहे की जो, बघा जो म्हणजे काय तर बघा त्याचं त्याच्या संदर्भात सांगितले विधान लक्षात ठेवा. वितळताना प्रसरण पावतो व गोठताना आकुंचन पावतो. वितळताना आकुंचन व गोठताना त्याच्या आकारमानात बदल होत नाही. वितळताना आकुंचन पावतो व गोठताना प्रसरण पावतो किंवा वितळताना किंवा गोठताना त्याच्या आकारमानात बदल होत नाही. तर मित्रांनो हे जो उत्तर आपल्याला डेफिनेटली ऑप्शन क्रमांक तीनमध्ये सांगता येईल. तो वितळत असताना आकुंचन पावणार आणि गोठताना प्रसरण पावतो. हे मित्रांनो प्रश्न सर्व ऑप्शन बघा, ऑप्शन ज्याचा अभ्यास आहे तो पटकन जाईल, पण ज्याचं घोकंपट्टी केलेला आहे काहीतरी केलेलं आहे त्याचं मित्रांनो या ठिकाणी तो डेफिनेटली या ऑप्शनमध्ये गडबडणार. तर लक्षात ठेवा, पाणी आणि बर्फ आकुंचन पावतो आणि गोठताना प्रसरण पावतो. जर वाफेचे रूपांतर पाण्यात होत असेल तर काय होते? उष्णता बाहेर टाकली जाते तापमान स्थिर राहते, उष्णता बाहेर टाकली जाते आणि तापमान कमी होते, उष्णता ग्रहण केली जाते तापमान स्थिर राहते आणि उष्णता ग्रहण केली जात नाही पण तापमान कमी होते. तर त्याचं काय उत्तर? तर ऑप्शन क्रमांक एक, उष्णता बाहेर टाकली जाते तापमान स्थिर राहते, ऑप्शन क्रमांक एक. बघा महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. पाण्याच्या असंगत आचरणाचा अभ्यास करण्यासाठी कशाचा वापर या ठिकाणी तो केला जातो? तर मित्रांनो कॅलरीमापी, जेलचे उपकरण, होपचे उपकरण आणि थर्मास फ्लास्क. तर पाण्याच्या असंगत आचरणाचा अभ्यास करण्यासाठी मित्रांनो होपच्या उपकरणाचा या ठिकाणी तो वापर केला जातो. चला बघा आपण या ठिकाणी टेक्निकल घटकाचे मित्रांनो चाळीस प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहे. चाळीस प्रश्न मित्रांनो वेगळं काही घेतलेलं नाही आहे, फक्त जे काही दिलेलं आहे पोर्शननुसार त्याच्यानुसार त्याच्यानुसार मित्रांनो ठेवण्याचा तंतोतंत प्रयत्न केलेला आहे. तुम्ही आमचे पाठीमागचे जुने व्हिडिओ एकदा पाहिले तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला समजून येईल की बघा सर्व प्रश्न मित्रांनो या ठिकाणी जो काय प्रश्न त्याच्यानुसार आहे, वेगळं काही सुद्धा आपण घेण्याचा प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे तुम्ही अभ्यासास क ठेवताना सातत्य ठेवा. बऱ्याच जणांनी पाठीमागच्या फेजमध्ये एक्झाम दिली होती, आता ही ही फेज आहे त्यांची शेवटची, त्यामुळे त्यांना माहिती आहे बा प्रश्न स्वरूप कसं आहे आणि आपण काय केलं पाहिजे.
तसंच मित्रांनो या ठिकाणी प्रश्न आपण घेतल्याचा प्रयत्न केला आहे. बघा, तुमच्या मित्रमैत्रिणीला आपला एकदा व्हिडिओ परिचय असेल तर मित्रांनो शेअर करा, जेणेकरून त्या त्या ठिकाणी त्यांना फायदा होईल. बघा, ह्याचा एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या या स्लाईडचा, जेणेकरून तुमच्या अभ्यास करणार लक्षात येईल की आपल्याला काय काय करायचं अजून राहिलेलं आहे. बघा, एक्झामसाठी मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. लवकरच मित्रांनो आपण पुढचा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन भेटू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मित्रांनो thank you so much.